नमस्कार मैत्रिणींनो, Aaswad A Good Taste आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्याला शेवग्याचे रस्सा ही रेसिपी पाहायची आहे आणि हा रस्सा कसा बनवायचा आहे, त्यासाठी कोणकोणते सारण लागणार आहे आणि ते कसे भाजायचे, कसे वाटण करायचे आहे, ह्याची पूर्ण सविस्तर आज आपल्याला माहिती घ्यायची आहे आणि मस्त अशी गडद रेसिपी बनवायची आहे. पाहू शकता किती सुंदर रस्सा झालेला आहे. तुमच्या घरात जी कोणी व्हेज आहेत आणि नॉनव्हेज खात नसतील त्यांच्यासाठी एकदम परफेक्ट ही रेसिपी आहे. पाहू शकता किती मस्त झालेली आहे. तर वेळ न घालवता अशा सुंदर गडद रशाला सुरुवात करूया. शेवग्याच्या शेंगा शेवग्याच्या शेंगा ह्या जास्त कवळ्याही नाहीत आणि निब्बरही नाहीत, एकदम परफेक्ट अशा ह्या शेवग्याच्या शेंगा आहेत. पाहू शकता ह्याला निब्बर म्हणतात, ह्याला जाडसर म्हणतात. ही अतिशय टेस्टेड लागते. तर चला मग हे साईडला काढून घेऊया आपण आणि ह्या शेवग्याच्या शेंगा कट करू. कट कसं करायचं तर सुरुवातीला थोडंसं कट करायचं आहे आणि नंतर अशा प्रकारे साल ओढून काढायची आहे. पाहू शकता कशी सुंदर साल निघत आहे. अशा प्रकारे साल काढायची आहे, पण भरपूर प्रमाणातही काढायची नाही. याला अशा प्रकारे साल काढूनच कट करायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे असे पूर्ण सोलूनच मी कट करणार आहे शेंगा. अतिशय सोप्या पद्धतीनं आपल्याला कट करता येतात. एकंदर मी शेंगा कट करून घेतल्या आहेत. एक पातेलं घेतलेलं आहे, एक ग्लास पाणी घातलं आहे. हे शेंगा टाकून घ्यायचे आहे. थोडंसं चिमटभर मीठ घालायचं आहे, अगदी चिमटभर मीठ घालायचं आहे. थोडीशी हळद घालायची आहे आणि हे हलवून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे गॅसवर ठेवले आहे आणि आपल्याला शेंगा पाच मिनटं उकडून घ्यायचे आहेत लो गॅसवर. सुरू केलेलं आहे, गॅसवर जाळी ठेवलेली आहे आणि आपल्याला हे मसाल्याचं सारण भाजून घ्यायचं आहे. एका साईडला शेंगा उकड्या घातलेल्या आहेत तर एका साईडला आपण मसाल्याचा सारण तयार करणार आहोत, वाटण. आपल्याला अगदी वेगळ्या पद्धतीनं मसाल्याचं सारण तयार करायचं आहे. मटणाचे सारणसारखं पूर्ण भाजून घ्यायचं आहे मस्त.
एकंदर तुम्ही पाहत असाल कलर चेंज झालेला आहे. आता मी हे थंड व्हायला ठेवते सारण. कांदा, टमाटर आणि खोबरं हे भाजून घेतलं आहे. तसंच आपल्याला डाळवे पोहे खायच्या चमच्याने दोन ते तीन चमचे भाजून घ्यायचे आहेत आणि पांढरे तीळ हेही तीन चमचे मी घेतले आहेत. हे दोन्ही आपल्याला भाजून घ्यायचे आहे, वाटणसाठी लागणार आहे आपल्याला. मस्त असं लो गॅसवर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. मस्त भाजीला टेस्ट येते आणि रस्सा अतिशय खमंग असा लागतो. डाळव्याच्या ठिकाणी तुम्ही फुटाण्याचाही यूज करू शकता, तुमच्याकडे जे अवेलेबल आहे ते तुम्ही यूज करू शकता. पाहू शकता दोन मिनटं झाले आहेत. आता मी काढून घेते हे सारण. प्रथम तीळ आणि डाळवे बारीक सारण करून घेते. कोरडं सारण अगोदर बारीक करून कर करून घेते. फाईन अशी पेस्ट आपल्याला करून घ्यायची आहे, अतिशय बारीक अशी बारीक अशी पेस्ट करून घेतलेली आहे. मी साईडला ठेवते. आपल्याला सारण हे आपलं थंड झालेलं आहे. काळसर भाग मी काढून घेते प्रथम, पूर्ण काढून घेतलेला आहे काळसर वर वरचा भाग. कट करायचा आहे टमाटर आणि मिक्सरच्या बाउलमध्ये घालायचं आहे. आता कांदा, कांद्याचंही वरचं सारण मी काळसर सगळं भाग काढून घेते. ह्या ठिकाणी तुम्ही दोन्ही घेतलं तरी चालेल. अशा प्रकारे पूर्ण काळसर भाग मी काढून घेते. मस्त भाजलेला आहे कांदा. आता कट करते आणि तोही मिक्सरच्या बाउलमध्ये घालते. मोठा चिरला आहे मी. खोबऱ्याचे अशा प्रकारे बारीक बारीक अडकित्याने काप करते किंवा तुम्ही खलबत्त्याने ओबडतोबड कुटून नंतर मिक्सरच्या बाउलमध्ये घातलं तरी चालेल. अशा प्रकारे मस्त टाकून घ्यायचं आहे आपल्याला.
आता हे हे सारण मी बारीक करून घेते. तर सारण बारीक करते वेळेस जर प्रॉब्लेम होत असेल तर थोडंसं पाणी घालायचं आहे. त्यातच थोडीशी कोथिंबीर आले घालायचे आहेत. लसण आले घातले आहेत. आता मी कोथिंबीर घालते आणि हे सारण बारीक करून घेते. थोडंसं बारीक सारण करते वेळेस प्रॉब्लेम येईल म्हणून मी अर्धा कप पाणी घालणार आहे. अतिशय बारीक असं सारण झालेलं आहे. चला आता आपण फोडणीची तयारी करूया. पाहू शकता मस्त अशा आपल्या शेंगा पंच्याहत्तर टक्के प्रमाणे उकळल्या आहेत. आता मी गॅस बंद करते. गॅस सुरू केलेला आहे, कढई ठेवलेली आहे. जाड बुडाची कढई ठेवायची आहे. फोडणी व्यवस्थित बसते. तेल टाकून घ्यायचं आहे आपल्याला. तेल मी दोन माप टाकले आहेत. तेल कडक झाले की थोडीशी मोहरी घालायची आहे. नंतर जिरे घालायचे आहेत. मस्त असं तडतड व्हायला लागलं की मिक्सरमध्ये जो कांदा टमाटाची पेस्ट आणि कोथिंबीरीची केली आहे ती घालायची आहे. अशा प्रकारे पेस्ट घालून घ्यायची आहे. टोपणाची मी टाकत आहे. मस्त असं आपल्याला लो गॅसवर हे सारण मस्त परतून घ्यायचं आहे. कमीत कमी आपल्याला दोन ते तीन मिनिटं कलर चेंज होईपर्यंत हे सारण परतून घ्यायचं आहे. अशा प्रकारे त्यातच आपल्याला थोडीशी हळद घालायची आहे, कश्मीरी मिरची घालायची आहे, ते घालायचं आहे. मस्त लो गॅसवरच परतून घ्यायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे मी कोमट पाणी घालत आहे. ऑलरेडी मी भाजी करते वेळेस गरम करून ठेवलं होतं.
आता हे सारण आपल्याला पाच मिनिट अशा कंडिशनमध्ये उकळू द्यायचं आहे. पाहू शकता पाच मिनटं झाले आहेत. पहा कसा सुंदर रस्सा झालेला आहे आणि भाजी कशी गडद दिसत आहे. पहा अशा प्रकारे मस्त आपली भाजी झालेली आहे. पहा आपले ऑलरेडीच पंच्याहत्तर टक्के मे शेंगा शिजलेल्या आहेत, त्यामुळं आता आपल्याला जास्त वेळ शिजवण्याची गरज नाही. पाच मिनटं लो गॅसवर ठेवलं तरी चालते. अशा प्रकारे आपली भाजी तयार झालेली आहे. आता मी गॅस बंद करते आणि थंड व्हायला ठेवते. आता थंड झाल्यास कशी मस्त भाजी दिसत आहे, किती सुंदर तेल आलेलं आहे आणि किती गडद झालेली आहे भाजी. एक प्लेट घेतलेली आहे. पाहू शकता किती सुंदर रस्सा झालेला आहे. अगदी मटणाच्या रश्श्यासारखा सुगंध येत आहे. पहा किती गडद झालेला आहे. आणखीन एक तुम्हाला पळी दाखवते. मस्त असा रस्सा झालेला आहे. भाजी अतिशय चवदार आहे. कोणी जर घरात माळकरी असतील तर त्याच्यासाठी एकदम परफेक्ट ही रेसिपी आहे, मटणाच्या आस्वाद घेण्यासारखी. पाहू शकता. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मैत्रिणींनो, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. अगदी थोडी जरी तुम्हाला आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला प्लीज प्लीज विसरू नका, कारण खूपच मस्त ही भाजी झालेली आहे. जेव्हा तुम्ही ट्राय करचाल तेव्हाच ह्या भाजीचे तुम्हाला आस्वाद घेता येईल. थोडीशी आपण कोथिंबीर घालून घेऊया. पहा किती सुंदर भाजी झालेली आहे आणि किती मस्त दिसत आहे. जशी दिसती तशीच स्वादलाही आहे. तर.